गोपाल कृष्ण भगवान की जय. आता नंदराजे पुत्र प्राप्ती झाली म्हणून अनेक प्रकारचं दान त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. 2 लक्ष गायी ब्राह्मणांना दान दिल्या. इंद्रियाची शुद्धी व्हावी, हाताची शुद्धी व्हावी म्हणून द्रव्य दान दिलं. रत्न मिश्रित असणारे तिळाचे पर्वत दान केले. जेवढं होईल तेवढं दान नंदराजांनी यथोचित केलेलं आहे. आणि आता भगवान परमात्मा अत्यंत बालस्वरूप आहे. यशोदा मैयानं काय करावं? भगवंताच्या पायामध्ये थोडीशी पैंजणं बांधावी. त्याचा परिणाम असा व्हायचा, ती पैंजणं वाजली आणि यशोदा मैयानं ती ऐकली की तिला आनंद व्हायचा. छुम छना ना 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 छुम छना ना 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 छुम छनक छनक छनन छुम छना ना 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 छुम छना ना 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 छुम छनक छनक छनन. कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजते पैंजण, कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजते पैंजण.
कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजती पैंजण, कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजती पैंजण.
छुम छना ना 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 छुम छना ना ना छुम छनक छनक छनन छुम छना ना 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 छुम छना ना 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 छुम छनक छनक छनन. कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजते पैंजण, कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजते पैंजण.
कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजती पैंजण, कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजती पैंजण.
छननननन छुम छनननन छुम छनक छनक छनन. कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजते पैंजण. पायामध्ये पैंजण बांधावे आणि परमात्म्याच्या बाल स्वरूपाचा आनंद घ्यावा. आता मात्र इकडे हा आनंद असताना इकडे मथुरेमध्ये काय घडतंय? कंसाने एक सभा बोलवली आणि त्या सभेमध्ये सगळ्यांना ऐलान करून सांगितलं, माझा शत्रू गोकुळामध्ये जन्माला आलेला आहे, बाल अवस्थेमध्येच त्याला मारलं पाहिजे, त्याला खालीच घ्यावं लागेल, तो ना शांत बसत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय. सभेमध्ये सांगितलं की जो कोणी माझा गोकुळामधील असणाऱ्या शत्रूला मारून येईल त्याला मी अर्ध राज्य बक्षीस म्हणून देईल. तेवढ्यामध्ये कंसाची बहीण होती पूतना, ती म्हणू लागली, दादा एवढं करण्याची गरज नाहीये, तुझा शत्रू अजून लहान आहे, त्याला मारणं एवढं काही कठीण नाहीये, तुझ्या शत्रूला मी मारते. पहिला विडा उचलला पूतनेनं. पूतना सुंदर स्वरूपवान बनली, स्तनामध्ये विष आणि दूध धारण केलं आणि सुंदर बनून स्वरूप सुंदना देवांगना एवढी सुंदर ती बनली, अगदी देवांगणेसारखी बनली, अप्सरेसारखी, आणि निघाली. गोकुळामध्ये आली. विषाचा प्रभाव किती आहे हे पाहण्यासाठी गोकुळातल्या छोट्या छोट्या मुलांना स्तनपान करायला तिने लावलं, मुलं मरू लागले. तिने विचार केला, स्तनामध्ये असणाऱ्या विषाचा प्रभाव फार चांगला आहे. तिला आनंद वाटला, निघाली पूतना, नंदाच्या द्वारामध्ये गेली आणि राजदरबारामध्ये प्रवेश केला. सेवकांना विचारलं की यशोदा कुठे आहे, तिचं बाळ कुठे आहे? सांगितलं. पूतना गेली यशोदेच्या जवळ आणि यशोदेला बोलायला सुरुवात केली. यशोदे. यशोदेनं तिच्याकडे पाहिलं, कोण आपण?
पुतणीनं सांगितलं, मी तुझी लांबची बहीण आहे, तुझी आणि माझी भेट कधी झाली नाही. लहान असताना तुझं लग्न झालं, लहान असताना माझंही लग्न झालं, त्यानंतर आपली भेट नाही. पण तू माझी बहीण असल्यामुळे मला आनंद झाला, तुला मुलगा झाला ना तो पाहण्याकरता मी आलेली आहे. आणि बायकांचा स्वभाव गुण असतो, नवऱ्याकडचे कोणी पाहुणे आले तर तेवढा आनंद होत नाही, पण आपल्या माहेरचं कुत्रं जरी आलं ना तरी आपल्याला आनंद झाल्याशिवाय राहत नाही. एवढा आनंद होतो. नवऱ्याच्या घरचे कोणी येऊ द्या, तिकडचं कोणी येऊ द्या, तेवढा आनंद होतो का महिला मंडळ? होतो का? नाही म्हणताय तुम्ही? नाही म्हणताय? तेवढा आनंद होतो. माहेरचं कोणीही येऊ द्या, आनंद वाटतो. यशोदेला सुद्धा आनंद झाला, माझी बहीण आलेली आहे, एवढा आनंद झाला. तिला बसण्याकरता आसनं दिलं, पुतना बसलेली आहे. आणि आता पुतना म्हणती आहे, यशोदे मला जास्त वेळ नाही, मी सासूरवाशीण आहे. त्या काळामध्ये सुना ज्या होत्या ना त्या सासूरवाशिणी होत्या, त्यांना सुना सासांचा जाच होता, म्हणजे सुना सासवांना घाबरायच्या. पूर्वीच्या काळामध्ये सुना सासांना घाबरायच्या. आणि पहिल्यांदा एखाद्या मुलीचं जर लग्न व्हायचं असेल तर तिला टेन्शन असायचं काय, की मला सासू कशी मिळेल. तिला टेन्शन असायचं, मला सासू कशी मिळेल. आता आता कोणाला टेन्शन आहे? हा, <laughs> आता आपल्याला काय करायचं, कोणाला का असे ना. आता कोणाला टेन्शन आलं महिला मंडळ? हा, सासवांना. त्यांना टेन्शन आहे काय, आता सून कशी भेटणार. कारण पूर्वीच्या काळामध्ये तो सासवांचा दराराच तसा होता. सासू कोणाला म्हणायचे? जी दिवसातून एकदा तरी सुनेच्या डोळ्यातून आसू काढते तिला काय म्हणतात? सासू. आता तो दराराच वेगळा होता. मग ती पुतना म्हणू लागली, मी सासूरवाशीण आहे, मला गेलं पाहिजे, लवकर तुझ्या बाळाला आण, मला दाखव, मी त्याला काही दागिने आणलेले आहे, परिधान करू दे, मला पाहू दे त्याला, म्हणजे मला लवकर जाता येईल. यशोदा भोळी, भगवान परमात्म्याला आणलं आणि पुतनेच्या मांडीवरती ठेवलं. मांडीवर ठेवेपर्यंत पुतनेनं कृष्ण परमात्म्याला देवाला पाहिलं नव्हतं. आणि पुतनेच्या मांडीवर ज्या वेळेला परमात्मा आले, पुतना यशोदेला बोलती आहे, ताई तुला जर काही काम असेल ना तर तुझं तू कर, तोपर्यंत मी बाळाला पाहते. यशोदेला बरं वाटलं, बरं वाटलं, ती निघून गेली. आणि आता पुतना पहिल्यांदाच भगवान परमात्म्याकडे खाली मान करून बघते. तिनं देवाला पाहिलं.
देवाला पाहिल्याबरोबर पूतना ही परमात्म्याला पाहतच राहिली. एवढं परमात्म्याचं असणारा गोड सुंदर स्वरूप तिनं या अगोदर कधी पाहिले नव्हतं. कारण पूतना ही मुळात कोण होती? राक्षसीन होती. आणि तिने देवाला कधी पाहिलं नाही, देवाचं स्वरूप कधी पाहिलं नाही. कारण देवाचं स्वरूप हे मूळतः कसं आहे? सुंदर आहे. सुंदर ते ध्यान आपण पहिल्या दिवशी पाहिलंय ना, देव कसा आहे? सुंदर आहे. पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे परमात्म्याचं स्वरूप कसं आहे, तो सच्चिदानंद रूप आहे. सच्चिदानंद रूपाया विश्वोत्पत्त्यादेहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. परमात्म्याचं स्वरूप हे गोड आहे, देव सुंदर आहे. आणि ज्या वेळेला ती देवाकडे पाहत राहिली, देहभान विसरून गेली. देहभान तर विसरून गेली, पण ज्या वेळेला पूतना देवाकडे पाहते ना, देवाच्या डोळ्याकडे पाहते आहे ना, तिनं देवाच्या डोळ्यामध्ये कोणाकोणाचा मृत्यू पाहिला तर आता नीट लक्ष देऊन ऐका. त्या पूतनेनं देवाच्या डोळ्यामध्ये साक्षात कंसाचा मृत्यू पाहिला. अघासुर, धेनुकासूर, मोठमोठी राक्षस जी आहे ना त्यांचा मृत्यू पाहिला. आणि स्वतःचा मृत्यू सुद्धा तिनं त्या डोळ्यामध्ये पाहिला. ते म्हणू लागले, बाई काय या डोळ्यामध्ये ताकद आहे, सर्वस्व मला दिसत आहे या डोळ्यामध्ये, म्हणजे हा काही साधारण नाहीये, हा काही साधारण नाहीये, याच्यामध्ये ताकद आहे. मग आता पूतना विचार करती आहे, एवढ्या सुंदर बालकाला मला विष पाजायचं आहे. ती थोडीशी शुद्धीवरती आली आणि मनात विचार करू लागले, किती सुंदर बाळ आहे, याला विष पाजायचं. तिचं अंतःकरण द्रवलं आणि तिच्या मनामध्ये ममत्व भाव तयार झाला. देवानं विचार केला, आता हिच्या जर मनामध्ये ममत्व भाव माझ्याविषयी तयार जर झाला तर ही मला मारणार नाही, स्तनाला लावणार नाही, दूधही प्राशन करू देणार नाही आणि विष सुद्धा प्राशन करू देणार. भगवंताने तिच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली स्वतःची भावरूपी छबी ती काढून घेतली आणि आता ती पूर्ववत झाली राक्षसीन. मला काय करायचं आहे, मी काय करण्याकरता आलेली आहे. क्षणार्धामध्ये पदर बाजूला घेतला आणि भगवान परमात्म्याला स्तनाला लावलं. भगवान परमात्म्याने डोळे बंद केले, पहिल्यांदा दूध प्राशन केलं. विष प्राशन करत असताना डोळे बंद केले आणि भगवान शंकरांना सांगितलं काय, आता या, मी बालस्वरूप आहे, माझ्याकडनं विष प्राशन करणं शक्य नाही, आपण या माझ्या कंठामध्ये विराजित व्हा आणि हे विष आपण प्राशन करून घ्या. भगवान शंकर आले, कंठामध्ये स्थित झाले आणि ते विष जे आहे ते प्राशन केलं. आणि आता भगवान परमात्म्यानं पुतणेचे पंचप्राण ओढायला सुरुवात केली. आणि आता तिचा जीव त्राहिमाम त्राहिमाम होऊ लागला, काकुलतीला आली आणि ती पूतना भगवंताला म्हणू लागली, अरे पोरा, अरे सोड, अरे सोड, अरे सोड, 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 सोड.
भगवंत पुतनेला म्हणू लागले, मावशी माझा नियम आहे, एक तर मी कुणाला धरतच नाही आणि धरलं तर सोडत नाही. आता मी धरलंय, आता सोडणार नाही. पंच प्राण हरण केले, प्राण सोडला पुतनेनं. भगवान परमात्माने मायावी स्वरूपाने तिथून तिला उचललं आणि जंगलामध्ये नेऊन टाकलं. भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे, पुतणेला ज्या वेळेला मारलं ना, ती स्वस्वरूपामध्ये आली, राक्षसीनं झाली आणि तिचं शरीर जे आहे किती लांब पसरलेलं होतं, तर म्हणे ते 400 योजन लांब पसरलेलं होतं. आणि मग तिच्या अंगावरती भगवान परमात्मा खेळत होते. इकडे यशोदा मैया बाहेर आली, पाहते तर ती बहीणही नाही, माझा बाळही नाही. यशोदा मैया गैवरल्या, रडू लागल्या, आक्रोश करू लागल्या. सगळेजण जमा झाले, पाहू लागले, बाळ कुठे, बाळ कुठे, पाहू लागले, शोधू लागले. इकडे तिकडे शोधाशोध केली, गावामध्ये शोधाशोध केली. नंदराजांनी सेवक पाठवले तर वनामध्ये कृष्ण परमात्मा त्या राक्षसिणीच्या अंगावरती खेळतायत. नंदराजांना कळालं, यशोदा मैया गावातल्या लोकांना सगळेजण आलेत आणि कृष्ण परमात्म्याला शिडी लावून खाली काढलं. म्हणजे तिचं शरीर किती उंच असेल हा प्रत्येकानं बसल्या बसल्या विचार करा. शिडी लावली, वरतून कृष्ण परमात्म्याला खाली घेतलं. यशोदेने भगवान परमात्म्याला घेतलं जवळ, कडकडून छातीला परमात्म्याला मिठी मारली, रडू लागली. भगवंताला पुन्हा गोकुळामध्ये घेऊन आली. आणि इकडे मात्र आता नंदराजांनी सेवकांना सांगितलं, ही जे राक्षसीण आहे ना, हिला अग्निडाग दिला पाहिजे. आता एवढी लांब पसरलेली, 400 योजन पसरलेली ती पुतना, आता तिला अग्निडाग देणं कसं शक्य आहे, एवढी मोठी. मग काय केलं तर असं म्हणतात, जिथं जिथं ती पडलेली होती ना त्या त्या शरीराचे तुकडे केले. पाय जिथं पडलेला आहे तिथेच तो पाय, त्याला अग्निडाग. हात जिथे हाताला, बक्षस्थल जिथे तिथे अग्निडाग, जिथे डोकं तिथे अग्निडाग. थोडासा विचार आहे या ठिकाणी. राजा परीक्षित शुकाचार्यांना प्रश्न विचारतात, हे मुनिवर्य, आपण सांगितलं की पुतणीला मारलं, तिच्या देहाला अग्निडाग दिला, पण तिच्या देहातून सुगंध का बाहेर येऊ लागला? खरं तर माणूस मेल्यानंतर त्याला जर अग्निडाग दिला तर त्यातून दुर्गंध बाहेर येतो. येतो की नाही? येतो. माणसं तिथं थोडा वेळ सुद्धा थांबत नाही. पण इथे जर पुतणीला अग्निडाग दिला तर तिच्या दिव्य शरीरातून सुगंध का बाहेर येऊ लागला? याचं उत्तर देत असताना शुकाचार्य असं म्हणतात, तिच्या दिव्य शरीराला भगवान परमात्म्याच्या शरीराचा स्पर्श झालेला, आणि जिथे देवाचा स्पर्श झाला तिथे दुर्गंध आहे का महिला मंडळ? नाही ना, तिथे सुगंध आहे, तिथे आनंद आहे.
पूतनेला मारलं आणि तिला सायुज्य नावाची मुक्ती प्राप्त करून दिली. इथे प्रश्न आहे, राजा परीक्षितीने शुकाचार्यांना विचारला, मुनिवर्य, ती पूतना तर देवाला मारण्याकरता आलेली होती, मग तिला सायुज्य नावाची मुक्ती तरी का प्राप्त करून दिली? त्यावेळेला शुकाचार्य सांगतात, हे राजन, पूतना कशी जरी असली तरी ते भगवान परमात्म्याच्या चरणापर्यंत आलेली होती. आणि भगवान परमात्म्याचं ब्रीद आहे, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मीच एकू. भगवंताचं ब्रीद आहे, म्हणून तिला सायुज्य नावाची मुक्ती प्राप्त करून देत असताना देवानं असं सांगितलं, जरी ती मला मारण्याकरता आलेली होती ना तरी सुद्धा मी तिला स्तनपान केलेलं आहे. आणि असं म्हणतात, ज्या स्त्रीला आपण स्तनपान करत असतो ती आपली कोण होते? बोलत चला महिला मंडळ, कोण होते ती? भगवान परमात्माने पुतनेचं दूध प्राशन केलं, मग पुतना ही देवाची कोण झाली? आई झाली ना. मग ती जर आई झाली तर भगवान परमात्मा तिला नरकामध्ये टाकतील का? नाही ना महाराज. तिला मोक्ष तत्वाची म्हणजे यशोदेला जे पुढे जी मुक्ती प्राप्त करून दिली ना ती अगोदरच भगवान परमात्माने तीच मुक्ती पुतनेला प्राप्त करून दिलेली आहे. अशा प्रकारे आता पुतना वधाचा चरित्र भाग सांगत असताना आता शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, हे राजन, पुढे कृष्ण परमात्म्याचा नामकरण विधी करण्यात आलेला आहे. गर्गमुनींना पाचारण करण्यात आलं आणि गर्गमुनींनी भगवान कृष्ण परमात्म्याचं नामकरण विधी केला. इथे दोन पुत्रांचं नामकरण विधी झालं, एक रोहिणीचा असणारा पुत्र आणि दुसरा यशोदेचा असणारा पुत्र. दोघंही पत्न्या ज्या आहेत नंदराजांच्या, दोन मुलं होते, दोघांचंही नामकरण विधी करण्यात आलेला आहे. मग आता गर्गमुनींनी सांगितलं, दोघांचं नामकरण विधी करायचं आहे ना, तर दोघांना घेऊन या. यशोदेनं बलरामाला आणलं आणि रोहिणीनं कृष्ण परमात्म्याला आणलं. गर्गमुनींच्या समोर बसले आणि यशोदेनं गर्गमुनींची परीक्षा घ्यायची ठरवली. खरंच गर्गमुनी हुशार आहेत का, तात्विक बुद्धी विद्वान आहेत का, हे परीक्षा घ्यायची ठरवली. इतक्यामध्ये गर्गमुनींनी सांगितलं, हे यशोदे, तुझ्या मांडीवरती जो पुत्र आहे ना त्याचं नामकरण विधी करायचा आहे, तो अत्यंत बलवान आहे, रामाचं स्वरूप आहे, म्हणून प्रथमतः तुझ्या मांडीवरती असणाऱ्या बाळाचं नामकरण मी विधी करतो आहे. ऐक, याचं नाव काय असणार आहे? याचं नाव व्यासांनी फार गोड वर्णन केलेलं आहे. आयही रोहिणी पुत्रो रमयनम सोदो गुणो आख्यांसते राम इति बलाधिक्यात बलं विदुः. याच्याकडे बलाची कमतरता नसणार आहे, रामाचा अवतार आहे, म्हणून याचं नाव आहे बलराम. आता रोहिणीच्या मांडीवरती जो होता ना त्याचं नामकरण विधी करण्यात आलं. रोहिणीला सांगितलं, तुझ्या मांडीवरती जो आहे ना तो अत्यंत सुंदर आहे, सावळ्या वर्णाचा आहे, तो प्रत्येकाला आकर्षित करून घेणारा आहे, म्हणून याचं नाव आपल्याला काय ठेवायचं आहे? रोहिणी ऐक, याचं नाव आपल्याला ठेवायचं आहे आसनम वर्णस्त्रयो हास्यम गृह्यतो नुयगम तनुः शुक्लं रक्तस्तथा पीतम इदानी कृष्णतागतः. जो सावळ्या वर्णाचा आहे, सर्वांना आकर्षित करणारा आहे, याचा वर्ण कृष्ण आहे, म्हणून याचं नाव आहे कृष्ण. हा सगळ्यांना आकर्षित करेल म्हणून याचं नाव आहे कृष्ण. मग गर्गमुनी यशोदेला म्हणू लागले, हे यशोदे, तुझ्या मांडीवरती जो पुत्र आहे ना तो रोहिणीचा आहे, आणि रोहिणीच्या मांडीवरती जो पुत्र आहे ना तो यशोदेचा आहे. यशोदा मैयाने खाली मान घातली आणि क्षमा याचना केली, हे मुनिवर्य, आम्हाला क्षमा करा, मी आपली परीक्षा घ्यायची ठरवली, पण आम्हाला क्षमा करा. आपण विद्वान आहात, महान आहात, योगी आहात, तपस्वी आहात, मी शरणांगत तुम्हाला होती आहे, क्षमा याचना करती आहे. गर्गमुनीने सांगितलं ठीक आहे. अशा प्रकारे आता बलराम आणि कृष्ण परमात्म्याचं नामकरण विधी केलं आणि कंसाला तिकडे मथुरेमध्ये बातमी कळाली, माझी जी बहीण होती पूतना, हिला माझ्या शत्रूनं मारलेला आहे, हिचा वध झाला. कंसाची भीती आता वाढत चालली. कंस मनामध्ये विचार करू लागला, एवढंसं असणार ते बाळ ते जर माझ्या बहिणीला मारू शकतं तर याच्यामध्ये भरपूर ताकद असावी, आता याला मारण्याकरता तेवढा ताकदीचा कोणीतरी राक्षस असावा. म्हणून पुन्हा सभा बोलवली आणि सभेमध्ये पुन्हा ऐलान केलं की माझ्या शत्रूला जर कोणी मारू नये तर त्याला मी अर्ध राज्य बक्षीस म्हणून देऊन टाकेल. महाबळ नावाचा भट, महाबळ राक्षस तो उठला. त्यानं सांगितलं, कंसा, त्या कृष्णाला मारायचं आहे ना, मी मारतो. म्हणे पण तू कसं मारणार? मी माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे प्रयत्न करेल. मग त्या महाबळाने, महाबळ राक्षसाने भटाचं स्वरूप धारण केलं, ब्राह्मण झाला, ब्रह्मवेश धारण केला, गळ्यामध्ये जानवं आहे, कपाळाला गंध आहे, अंगामध्ये बंडी आहे, धोतर घातलेला आहे, हातामध्ये पंचांग आहे. आणि आता हा महाबळ राक्षस भट झाला म्हणून त्याला महाबळ भट असं म्हणतात. तो निघाला गोकुळाच्या दिशेनं. आणि ज्या वेळेला गोकुळामध्ये आला, नंद राजांचं द्वार विचारलं. महाबळ भट नंद राजांच्या द्वारामध्ये आला आणि यशोदेला आवाज दिला. यशोदा मैया बाहेर आलात. कोण आपण? माझं नाव महाबळ भट आहे, मी ब्राह्मण आहे आणि चांगल्या प्रकारे उत्तम मला भविष्य सांगता येतं. मला असं कळालं की तुम्हाला मुलगा झालेला आहे, त्याचं भविष्य सांगावं एवढ्यासाठी मी आलेलो आहे. यशोदा म्हणू लागली, महाराज आपण बोलता योग्य आहे, पण आत्ताच काही दिवसापूर्वी यदुवंशाचे असणारे पुरोहित गर्ग मुनींनी माझ्या बाळाचं नामकरण विधी केलं आणि त्याचं उत्तम प्रकारे भविष्य सांगितलेलं आहे. म्हणजे काय त्याचं भविष्य सांगितलेलं आहे मला जरा सांगता का? यशोदेनं सांगायला सुरुवात केली की माझ्या बाळाचं एवढं सुंदर भविष्य सांगितलं, गर्ग मुनी म्हणू लागलेले आहे, माझं बाळ हे कसं आहे, तर त्याचा एका पाळण्यामध्ये वर्णन केलेलं आहे.